भारतीय जनता पार्टीच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ही निवडणूक युती म्हणून लढत असताना एक्क्याऐंशी एकूण नगरसेवक होणार आहेत, पण मागणी करणाऱ्यांची संख्या स- तिन्ही पक्षाची मिळून सातशे ते आठशेच्या आसपास झालेली आहे. त्यामुळे यातल्या एक्क्याऐंशी जणांना उमेदवारी मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला सुद्धा त्यातली काहीच सीट्स आपल्याला मिळतील. पण त्यामध्ये अनेक तरुणांना, अनेक निष्ठावंतांना आणि अनेक सक्षम कार्यकर्त्यांना कदाचित तिकीट मिळणार नाही. पण तुम्ही कुणीही नाराज होऊ नका. तुम्हासाठी आम्ही सर्वजण मिळून, मग खासदार, आमदार आणि आपले अध्यक्ष सगळे मिळून आम्ही प्रयत्न करायला आहे. पण काही निवडून येणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा काही वेळा काही भागामध्ये तिकीट मिळणार नाही. याचा अर्थ तुमच्यावरती आम्ही खूप दुर्लक्ष करतोय असं होत नाही. आम्ही खरोखरच मनापासून तुम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून पहिल्यापासून झटत आलेलो आहे. कारण आपल्याला काय हवं आहे? आपल्याला महापालिकेवरती आपल्या महायुतीची सत्ता आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि मेरिटप्रमाणे ज्याचं नाव येईल त्याला उमेदवारी द्यावी लागते. काही ठिकाणी आपल्याला शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांना उमेदवारी दिल्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांचा अन्याय होतोय. पण अन्याय हा असा मनात धरून पक्षावरती आणि नेत्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीचा गैरसमज धरून राग धरू नका. भविष्य काळामध्ये अनेक गोष्टी कार्यकर्त्यांना त्यांचा सन्मान करण्यात येईल.